नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी Shabnam news.
Pimpri Chinchwad महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने चुकीच्या पद्धतीने सादर केलेल्या प्रारूप विकास आराखड्याच्या विरोधात आज rashtrawadi congress पक्षाच्या वतीने भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोच्या संख्येने पिंपरी चिंचवड शहरातील नागरिक सहभागी झालेले पाहावयास मिळाले. मनपा प्रशासनाच्या मनमानी कारभाराला आळा घालण्यासाठी या जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात rashtrawadi पक्षाचे शहराध्यक्ष योगेश बहल, महाराष्ट्र राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार अण्णा बनसोडे, माजी विरोधी पक्षनेते भाऊसाहेब भोईर, विठ्ठल उर्फ नाना काटे, माजी आमदार विलास लांडे, माजी नगरसेवक अजित गव्हाणे, डब्बू आसवानी, महिला शहराध्यक्षा कविता आल्हाट, प्रशांत शितोळे, युवक शहराध्यक्ष शेखर काटे यांच्यासह rashtrawadi पक्षाचे अनेक पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक व कार्यकर्ते शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक नेत्यांनी पिंपरी चिंचवडकरांवर अन्याय करणारा विकास आराखडा रद्द करावा अशी मागणी केली आहे.
या मोर्चामध्ये पिंपरी चिंचवड शहराच्या विविध भागातून ज्या ज्या ठिकाणी आरक्षण पडलेले त्या आरक्षणाच्या दृष्टीने खरं तर आजचा हा अतिविराट असा मोर्चा योगेश बहल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. दोनच महिन्यापूर्वी पिंपरी चिंचवड शहराचा विकास आराखडा जाहीर झाल्यानंतर पिंपरी चिंचवड शहरातील समस्त सर्व नागरिक, सर्व नगरसेवक, नगरसेविका, प्रतिष्ठित कार्यकर्ते आपापल्या भागामध्ये टाकलेले आरक्षण, ज्याचा की त्या आरक्षणाचा त्या दृष्टिकोनातून काही उपयोग नाहीये, असे आरक्षण आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये टाकलेले असल्यामुळं खरं तर या जनतेचा आक्रोश पाहूनच जे आरक्षण या ठिकाणी केलेले, जो डीपी प्लॅन, जो विकास आराखडा तयार केलेला आहे, ज्यांच्या मार्फत हा विकास आराखडा तयार केलेला आहे, तो आराखडाच चुकीचा आहे. आज आपण या मोर्चाचं आयोजन करत असताना योगेश बहल यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा या ठिकाणी होत असताना सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीने जे प्रश्न प्रशासनाने चुकीचे आरक्षण टाकलेले ते आरक्षण रद्द करून हा विकास आराखडाच रद्द करावा आणि नव्याने विकास आराखडा तयार करावा, अशी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे सर्वप्रथम हा विकास आराखडा रद्द करावा, हा पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आमची ही प्रथम मागणी असणार आहे. आजचा हा मोर्चा काढलेला आहे, त्या संदर्भातलं जो विकास आराखडा तयार केलेला आहे तो विकास आराखडा रद्द करा आणि नव्याने आमच्या सर्व नागरिकांच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्याच्या आधारे नव्याने विकास आराखडा तयार करावा करावा हीच आपली शहराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केलेली मागणी असणार आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.